राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सायंकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. तासगाव कृषी उत्पन्न बाजार समितीवर आर.आर. पाटील शेतकरी विकास पॅनलचे निर्विवाद यश. भारतीय विमा कंपन्यांचे योग्य मूल्यमापन नाही, भारतीय उद्योग महासंघाचा अहवाल. मुक्रमाबादमध्ये पोलिसांची अरेरावी, नागरिक त्रस्त. भारतात मोठ्या प्रमाणात गुंतवणूक करण्याची अमेरिकन राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा यांची इच्छा. हिंदू दहशतवाद शब्दप्रयोग संसदेत केला नाही, माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे. चिखलीमध्ये मानवी सांगाडा, चर्चेला उधाण, पोलीस प्रशासनावर प्रश्नचिन्ह. आता बातमीपत्र विस्ताराने. तासगाव कृषी उत्पन्न बाजार समितीवर आर.आर. पाटील शेतकरी विकास पॅनलने निर्विवाद यश मिळवलं आहे. भाजपच्या पॅनलचा धुव्वा उडवत 19 पैकी 18 जागांवर आर.आर. पाटील पॅनलने बाजी मारली आहे. निवडणुकीत पराजय झाल्यानंतर जनतेचा कौल मान्य असल्याची प्रतिक्रिया भाजपचे खासदार संजय काका पाटील यांनी दिली आहे. तर कोणताही जल्लोष न करता आर.आर. पाटील पॅनलने विजयी सभा घेऊन दिवंगत आर.आर. पाटील यांना श्रद्धांजली वाहिली. दरम्यान शनिवारी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या मतदानावेळी राष्ट्रवादी आणि भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये जोरदार हाणामारी झाली होती. यावेळी दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या वाहनांची जोरदार तोडफोडही करण्यात आली होती. त्यामुळे राष्ट्रवादीने आज तासगाव बंदची हाक दिली होती. मात्र निकालामुळे राष्ट्रवादीच्या गोटात चैतन्य संचारलं आहे. भारतीय विमा क्षेत्राकडून मोठ्या प्रमाणावर थेट परदेशी गुंतवणूक FDI आणण्यासाठी प्रयत्न होत असतानाच या कंपन्याचे योग्य मूल्यमापन झाले नसल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. त्यामुळे आयुर्विमा व साधारण विमा कंपन्यांचे मूल्यमापन हा वादाचा मुद्दा राहिला असल्याचा निष्कर्ष भारतीय उद्योग महासंघाच्या CII अहवालात काढण्यात आला आहे. याविषयीचे सर्वेक्षण CIIने टॉवर्स वॉटसन बरोबर केले आहे. सरकारने विमा क्षेत्रासाठी FDIची मर्यादा वाढवून 49% केली आहे. मात्र त्यासाठी प्रत्येक विमा कंपनीचे योग्य व काटेकोर पद्धतीने मूल्यांकन होणे अत्यंत गरजेचे आहे. किंबहुना विमा कंपन्यांचे मूल्यांकन ही तुलनेने नवी संकल्पना आहे. विमा उद्योग हा आतापर्यंत विश्लेषकांपासून लांब राहिलेला आहे. या पार्श्वभूमीवर CIIने तयार केलेल्या अहवालात विमा कंपन्यांविषयीचा विस्तृत अभ्यास दिला आहे.
ग्राहक व विमा कंपन्यांचे भागीदार यांच्यासाठी हा अहवाल मार्गदर्शक ठरणार आहे. त्याचप्रमाणे नव्याने विमा व्यवसायात येऊ इच्छिणाऱ्या कंपनीसाठीही हा अहवाल उपयुक्त असेल. अहवालानुसार विमा क्षेत्राने चार गोष्टीवर लक्ष केंद्रित करणे गरजेचे आहे. विमा कंपनींनी आपल्या व्यवस्थापनावर लक्ष केंद्रित करणे आवश्यक आहे. असे झाल्यास विमा कंपनी दीर्घकाळ व्यवसायात टिकू शकते. देगलूर तालुक्यातील मुक्रमाबाद हे मोठे गाव आहे. इथली बाजारपेठ चांगलीच बहरलेली असून आजूबाजूच्या गावखेड्यातून व्यापारानिमित्त नागरिक, व्यापारी मोठ्या संख्येने येत असतात. यामुळे शहरात व बाजारपेठेत कायमच वर्दळ असते. या वर्दळीचा फायदा घेत पोलीस विभागातील काही लोक जाणीवपूर्वक आर्थिक व मानसिक त्रास देतात. विक्रेत्यांना हा त्रास आता असह्य झाला आहे. आलेल्या ग्राहकांसमोर अनेक वेळा उद्धट व अरेरावीची भाषा वापरली जाते. यामुळे ग्राहकांसमोर अपमान होत असल्याची भावना व्यापाऱ्यात पसरत आहे. यावेळी मात्र बाजारपेठेत रहदारीच्या वेळी अवैध वाहतूक करणारे जीप, ऑटो कुठेही आणि कसेही थांबले तरी मात्र त्याकडे जाणून बुजून मात्र दुर्लक्ष केले जाते. त्यांना कोणीही हटकत नाही. असे का? त्यांच्याकडून काही वेगळा फायदा पोलिसांना होतो का? त्याची चौकशी व्हावी अशी नागरिकातून मागणी होत आहे. अशी माहिती आमचे देगलूरचे वार्ताहर संदीप देसाई यांनी दिली आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656.
फ्लावर्स सोबत चॉकलेटचा sale,
Heart shape chocolate, lip shape chocolate,
happy birthday chocolate, anniversary chocolate, I love you chocolate,
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक,
विविध शेपचे गिफ्ट पॅकिंग मध्ये चॉकलेट, खाण्यासाठी पोटलीचे चॉकलेट.
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. जगाच्या अर्थव्यवस्थेला गती देण्यासाठी अमेरिकेतर्फे विकसनशील देशामध्ये गुंतवणूक करण्यात येणार असून या गुंतवणुकीत भारताचा क्रमांक बराच वरचा आहे, अशी माहिती अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांचे निवासस्थान असलेल्या व्हाईट हाऊसमधून देण्यात आली आहे. भारत आणि अमेरिका यांच्यातील द्विपक्षीय संबंध पाहता भारतात मोठ्या प्रमाणात गुंतवणूक करण्याची अध्यक्ष बराक ओबामा यांची इच्छा आहे. दोन्ही देशातील आर्थिक राजकीय संबंध दृढ करण्याच्या दृष्टीने अमेरिकी कंपन्याही गुंतवणूक करण्यास राजी आहेत. नव्याने उदयाला येणारी अर्थव्यवस्था म्हणून आम्ही भारताकडे पाहत आहोत, अशी माहिती व्हाईट हाऊसचे माध्यम सल्लागार एरिक शुल्झ यांनी गुरुवारी दिली. बराक ओबामा यांच्या नुकत्याच पार पडलेल्या भारत दौऱ्यातही त्यांचीच प्रचिती आली. या दौऱ्यात ओबामांनी भारतात मोठ्या प्रमाणात गुंतवणूक करण्याविषयी सूतोवाच केले होते, असेही शुल्झ यांनी स्पष्ट केले आहे. मध्यंतरी काही भारतीय कंपन्यांनी अमेरिकेत 15 अब्ज डॉलरची गुंतवणूक करून 1 लाख रोजगार निर्मिती केल्याचेही शुल्झ म्हणाले. हिंदू दहशतवाद हा शब्दप्रयोग आपण संसदेमध्ये केला नाही, असे सांगत माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांनी लोकसभेमध्ये केलेल्या टीकेसंदर्भात स्पष्टीकरण केले. उलट आपले अपयश झाकण्यासाठीच केंद्र सरकार हिंदू दहशतवाद हा शब्दप्रयोग करीत असल्याचा आरोप शिंदे यांनी पत्रकारांशी बोलताना केला. काँग्रेस प्रणित संयुक्त पुरोगामी आघाडी UPA सरकारमधील गृहमंत्र्यांनी हिंदू दहशतवाद असा शब्द वापरल्याने भारताचा दहशतवाद विरोधी लढा कमकुवत झाला असल्याची टीका राजनाथ सिंह यांनी शुक्रवारी लोकसभेत केली होती. त्याला उत्तर देताना शिंदे यांनी हा शब्दप्रयोग आपण संसदेमध्ये केला नसल्याचे स्पष्ट केले. जयपूर येथे झालेल्या पक्षाच्या अधिवेशनात हिंदू दहशतवाद हा शब्द वापरला होता. मात्र दहशतवादाला धर्म नसतो या भूमिकेतून दुसऱ्याच क्षणी आपण हा शब्द मागे घेतला. राष्ट्रीय लोकशाही आघाडी सरकारची NDA निष्क्रियता लपविण्याच्या उद्देशातूनच हिंदू दहशतवाद हा शब्द वापरला गेला असल्याचा आरोप शिंदे यांनी केला. कंदहार विमान अपहरण प्रकरणानंतर देशाची परिस्थिती बदलली. या घटनेमुळे दहशतवाद्यांचे मनोबल वाढले. संसदेवर, लाल किल्ल्यावर आणि जम्मू काश्मीर विधानसभेवर हल्ले हे त्याचेच आहेत. देशात अतिरेकी घुसतात, हल्ले होतात, पण त्यावर नियंत्रण ठेवण्यात केंद्र सरकारला अपयश येत असल्याची टीकाही शिंदे यांनी केली. NDA सरकारच्या काळातच दहशतवादी कृत्य करणाऱ्यांना हिंमत कशी येते, असा सवालही शिंदे यांनी उपस्थित केला. अच्छे दिनचे स्वप्न दाखवून सत्तेवर आलेल्या नरेंद्र मोदी सरकारला एक वर्ष पूर्ण झाले, मात्र वर्षभरात 1% देखील अच्छे दिन आले नाहीत, असे शिंदे यांनी सांगितले. हे सरकार जास्त काळ टिकणार नाही, असे भाकीतही त्यांनी नोंदविले. किनवटपासून सुमारे 10 किलोमीटर अंतरावर असलेल्या चिखली खुर्द गाव आहे. यापुढे असलेल्या मावळवाडी गावाजवळील डोंगरावर लिंगदरी बीटमध्ये वन विभागाची वन लागवडीची कामं सुरू आहेत. मजूर काम करीत असताना तेथे मानवी सांगाडा आढळून आला. त्यामुळे घाबरलेल्या मजुरांनी ही बाब वनविभागाच्या AM Chaudhari व UR Pawar यांना सांगितली. त्यांनी किनवट पोलीस स्टेशनला कळवल्यानंतर फौजदार Chavan, police head constable Kamble, Satish Kadam, Balaji Rathod, Chandu Gaikwad, Malakwadi येथील गावकरी उपसरपंच बालाजी कनाळे, गणपत बाबुळवाड, अशोक खरोडकर, भीमराव राठोड, किशन गिरी, व पंडित राठोड यांच्या सहाय्याने घटनास्थळ गाठले. मृत व्यक्तीजवळ निवडणूक ओळखपत्र आढळल्याचे पोलिसांनी सांगितले. त्यावर दिगंबर जयाजी कांचने, वय वर्ष 34 वर्ष, राहणार सिद्धार्थनगर, तालुका धर्माबाद असा उल्लेख आढळून आला आहे. बोधडी येथील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर FK Qadri यांनी घटनास्थळी जाऊन उच्चस्तरीय तपासणी केली. हा मृत सुमारे 3 ते 4 महिन्यापूर्वीचा असल्याची बाब समोर आली आहे, अशी माहिती आमचे किनवटचे वार्ताहर तगादे यांनी दिली आहे. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. GST भूसंपादनासह देशाच्या अर्थव्यवस्थेला चालना देऊ शकतील अशा प्रत्येक विधेयकाला विरोध करण्याची भूमिका काँग्रेसने घेतली आहे, भाजपच्या प्रवक्त्या निर्मला सीतारामन यांचा आरोप. MH 370 या अनेक दिवसापासून बेपत्ता असलेल्या विमानाचे अवशेष सापडले, मलेशियन एअरलाइन्स. उद्या 163 भारतीय मच्छीमारांना पाकिस्तान सोडणार. देशातील अर्ध्याहून अधिक अंगणवाड्यात शौचालय नाही, अहवालातून उघड झाल्याची माहिती. केवळ एका परिच्छेदाच्या बायोडाटाच्या आधारावर गजेंद्र चव्हाण यांची FTIIच्या अध्यक्षपदावर नियुक्ती झाल्याचे उघड. हवामान अंदाज 30 अंश सेल्सिअस ते 32 अंश सेल्सिअस आहे. ढगाळ वातावरण आहे. तुरळक पाऊस झाला. उद्या दिनांक 3 ऑगस्ट 2015 हवामान अंदाज 30 अंश सेल्सिअस ते 33 अंश सेल्सिअस राहील. अंशतः ढगाळ वातावरण राहील. पावसाची शक्यता मध्यम. आजचा सुविचार: मैत्रीचे धागे कोळ्याच्या जाळ्यापेक्षाही बारीक असतात, पण लोखंडाच्या तारेहूनही मजबूत असतात. तुटले तर श्वासानेही तुटतील, नाहीतर वज्रघातानेही तुटणार नाहीत. रोहित नाईक, नमस्कार लाईव्ह वाचक. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. तासगाव कृषी उत्पन्न बाजार समितीवर RR Patil शेतकरी विकास पॅनलचे निर्विवाद यश. भारतीय विमा कंपन्यांचे योग्य मूल्यमापन नाही, भारतीय उद्योग महासंघाचा अहवाल. मुक्रमाबादमध्ये पोलिसांची अरेरावी, नागरिक त्रस्त. भारतात मोठ्या प्रमाणात गुंतवणूक करण्याची अमेरिकन राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा यांची इच्छा. हिंदू दहशतवाद शब्दप्रयोग संसदेत केला नाही, माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे. चिखलीमध्ये मानवी सांगाडा, चर्चेला उधाण, पोलीस प्रशासनावर प्रश्नचिन्ह. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू सकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.